Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. खासदार संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं सतरा मे रोजी मुंबईमध्ये प्रकाशन झालं. या पुस्तकावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीका केली आहे. यावर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो म्हणून? नरकात तुम्ही गेलात, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही. हा बालसाहित्याचा अपमान आहे. बघा, त्यांनी पुस्तक वाचावं.
राऊत साहेब, यावर रिॲक्शन येत आहेत. काल जे प्रकरण आलं त्यावर भाजप आणि शिंदे शिवसेना इथून रिॲक्शन झालेले आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणतायत या पुस्तकाचं नाव खरं तर नरकातला राऊत असलं पाहिजे, तर शिंदे असं म्हणतायत की बाळासाहेबांचे विचार मानले असते तर संजय राऊत यांना नरकात जाण्याची वेळच आली नसती.
असू द्या ना. आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो म्हणून? नरकात तुम्ही गेलात. शिंद्यांचा संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंद्यांचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही. नरक बघा, नरक कसा असतो. बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं. बरं का? काही गरज नाही. मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातोय, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही. मी बोलू शकतो एकटा वर, मी समर्थ आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की हे सगळं बाल वाङ्मय आहे, बाल साहित्य आहे, ते मी वाचत नाही.
हे बाल साहित्य बाल साहित्य आहे.
हा बालसाहित्याचा अपमान आहे. राज्य पुरस्कार देतो बालसाहित्याला, साहित्य अकादमी पुरस्कार देतो, ज्ञानपीठ पुरस्कार देतो, यांना माहिती आहे का? देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही. बघा, त्यांनी पुस्तक वाचावं, सत्य स्वीकारावं. जशी त्यांनी ट्रम्पची युद्धबंदी स्वीकारली, प्रेसिडेंट ट्रम्पने लादलेली युद्धबंदी स्वीकारली आणि आता तिरंगा यात्रा काढतायत, तसे त्यांनी या पुस्तकातलं सत्य स्वीकारा, एवढंच मी सांगतो.
नाही, नाही, राऊतसाहेब, तुम्ही असं म्हणतात की एकनाथ शिंदेचा फोन आला होता. खरं तर पक्ष फुटीनंतर झालं होतं. पक्ष फुटल्यानंतर एकनाथ शिंदेचा पूर्ण गट बाजूला झाला होता.
तेव्हा ते मुख्यमंत्री होते.
तरी ते तुम्हाला तरी ते तुम्हाला मदत करण्यासाठी धावून आले असं तुमचं म्हणणं आहे.
बघा, असं आहे की ते आले, पण मी म्हटलं नाही, नाही, मी ठाम आहे ना, मी ठाम आहे, मी झुकणारा माणूस नाही. माझी मान जरी उडवली तरी मी सगळ्यांना माहिती आहे, मी झुकणार नाही.
नाही, पण राऊत साहेब, यामध्ये अनेकदाही अशी चर्चा होती, तुम्ही पुस्तकातही म्हटले की तुम्ही जेव्हा ईडी आर्थर रोड जेलमध्ये होता, शिवसेना युबीटीचे प्रमुख उद्धव ठाकरे हे तुम्हाला भेटण्यासाठी प्रयत्न करत होते, पण तुम्ही त्यांना काही निरोप दिले, ते काय नेमकं होतं?
ते प्रयत्न करत होते. आता पुस्तकातली प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला कशा इथे सांगते, पुस्तक.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.